चार दिवसानंतर संभ्रम कायम- उत्सुकता शिगेला. पालघर लोकसभेची निवडणूक होऊन आज 4 दिवस झाले. उमेदवार आणि त्यांचे कार्यकर्ते यांची 3 जूनच्या रात्री म्हणजे 4 जूनच्या सकाळपर्यंत कोणाला किती मते ही उत्सुकता शिगेला पोचलेली असेल. आज निवडणूक होऊन 4 दिवस झाले आहेत. अनेक वृत्तपत्र आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया यांनी आपले सर्वे बाहेर काढलेले असून सर्वांनी शक्यता वर्तवलेली असून कोणीही ठाम असे सर्वे अहवाल दिलेला नाही. पहिल्यासारख्या प्रत्यक्षात कोणीही सर्वे केलेला नाही. त्यामुळे ठाम असे अहवाल कोणी देऊ शकत नाही. आम्ही समाज माध्यमाच्या माध्यमातून केलेला सर्वे हे सांगतो की कामाचा अनुभव असलेले पुढे पहिल्या क्रमांकावर आहेत आणि ज्यांना सिम्पती मते आहेत ते दुसऱ्या क्रमांकावर आहेत आणि निवडणूक लढायचा अनुभव असलेले तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले आहेत, असे सर्वेमध्ये समजत आहे. आज ही बातमी लिहित असताना माझ्या निवडणुकीच्या रात्रीचा अनुभव आपल्या सर्वांना सांगावासा वाटतो. ज्या पक्षाने बिनशर्त पाठिंबा दिला त्या पक्षाचा पदाधिकारी आणि माझ्या मित्राचा मला फोन आला. कोण पुढे आणि कोण मागे या विषयावर आमच्या गप्पा सुरू होत्या. त्यात त्याने मला सांगितले, पक्ष नेतृत्वाने सांगितले तरी मी त्यांना माझे मत दिले नाही आणि जर ते काम करणारी व्यक्ती पुढे आहे तर माझे मत फुकट गेले नाही. याचा अर्थ सरळ आहे, प्रचार कोणाचा आणि मत कोणाला. त्यामुळे आपण वर म्हटल्यानुसार निकालाच्या दिवशी काहीही निकाल लागू शकतो. कोणीही गर्व पाळू नये.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांबरोबर शेअर करा.